कोकणातील मराठमोळ्या माणसांनी तयार केलाय भारतातील आकाश कंदिलाचा पहिला ब्रँड शेखर सावंत यांनी गंध क्रिएशनच्या ट्रेडमार्क खाली तयार केलेत चायनाला टक्कर देणारे आकाश कंदील आठ प्रकारच्या डिझाईनच्या आकाश कंदिलांना ट्रेडमार्क इको फ्रेंडली होम मेड बोल्डेबल असे आकर्षक आकाश कंदील आहेत देवरुखमधन ट्रेडमार्कचे आकाश कंदील होत आहेत तयार देवरुखमधल्या वीस गरजू महिलांना मिळतो रोजगार दिवाळीत आकाश कंदिलांच्या होते तीनशे पन्नास कोटींची उलाढाल शेखर सावंत यांची आठ डिझाईन आकाश मुंबईत मोठी मागणी नमस्कार मी शेखर सावंत राहणारा कलंबिस्त गाव आणि तालुका सावंतवाडी दोन हजार तेरामध्ये या कंदिलांची कॉन्सेप्ट माझ्या मनामध्ये आली आणि मी या कंदिलांना एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला चार वर्ष रिसर्च केला त्या चार वर्षाच्या रिसर्चातून असं जाणवलं की जर मी कलेच्या माध्यमातून आपल्या कोकणातल्या लोकांना जर रोजगार दिला तर तो एक खूप वेगळ्या प्रकारचा एक उपक्रम होऊ शकतो त्या हिशोबाने मी प्रयत्न सुरू केले आणि देवरुग येथील डी कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहेत रणजित मराडी सर त्यांच्या सहकार्याने आम्ही एक अशी कॉन्सेप्ट तयार केली की याच्यातनं रोजगाराची निर्मिती कोणाला द्यायची तर गरजू गृहिणी आणि कॉलेजचे स्टुडंट यांना जर आपण हातभार लावला तर त्यांना एक वेगळ्या प्रकारचा रोजगार मिळेल आणि त्यांना एक संधी पण मिळेल आणि याच्यातनंच जी भारतीय अर्थव्यवस्थेची जी करोडोची उलाढाल होते त्याच्यामध्ये एक आपला खारीचा वाटा होऊ शकतो त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करून असं ठरवलं की हे आकाशकंदिर आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळे असले पाहिजेत ते लोकांना इझी अवेलेबल असले पाहिजेत आणि ते जगाच्या कुठच्याही कोपऱ्यात पोचले पाहिजेत मग त्याच्यासाठी मग आम्ही ते, ते पर्यावरणपूरक इको फ्रेंडली त्याच्यानंतर फोल्डेबल आणि हँडमेड अशा प्रकारच्या तिन्हींचं कॉम्बिनेशन करून एक ब्रँड बनवला आणि त्याच्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृती म्हणजे जी आ, कला आहे त्याच्यामधले काही फॉर्म्स आम्ही त्याच्यामध्ये टाकले आणि एक उत्कृष्ट प्रकारचे असे कंदील तयार केलेले आहेत जे तुमच्यासमोर आता अवेलेबल आहेत भारताचा पहिला व्हायला मराठी हा आकाश कंदिलांचा ब्रँड आणि त्यानिमित्ताने रोजगार देखील आपल्याला मिळतोय काय सांगा भारताचा सा हा पहिला पहिला ब्रँड आहे तो आम्हाला असं जे काहीतरी शिकायला पण मिळतंय थोडंफार महिलांना रोजगार मिळतोय प्लसमध्ये प्लस काही ना काही कोणी कोणत्या ना कोणत्या तरी महिला पुढे जाऊ शकतात यातून हे काहीतरी हे मिळतं आहे प्लसमध्ये गृहिणी घरी बसून राहण्यापेक्षा काहीतरी शिकू शकतात